कशाचे फेस्टिवल थोडे दूरशी माणसां ही इथला टीव्ही ना काय इथं लावेला आहे टीव्ही ही ही सगळी बसेना आता टीव्ही ना काय.
त्यांना निमंत्रित करतात. एक त्यांची पाच मिनिटं घ्यायची आहेत. त्याच्या आधी पुन्हा एकदा जाऊया. दाखवा दर्याचा राजा. इथून आपण आजपर्यंत स्वतःला खूप मोठे हुशार आणि आनंदित आणि बलवान समजत आलेले आहोत. कृपा आहे सगळी समर्थांची. चला तर प्रत्यक्षात याच मंचावर कासा फेस्टिवलच्या निमित्तानं महालक्ष्मीच्या कृपेनं आज आपल्याला दर्शन होणार आहे स्वामी समर्थांचं. ऐकूया, पाहूया आणि आनंद घेऊया. स्वामी समर्थाचं सुंदर असे एक नृत्य पथक, एक गाणं आणि एक आनंद. स्वामी समर्थ.
सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि कासातील सर्वच एक नंबर आहेत. आणि या समारंभासाठी जे निवेदक लाभलेले आहेत ते सुद्धा राष्ट्रीय स्तरावरचे जतीनजी ही जोडी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या. तसेच आपले नाना आणि कौशिक वाडेचा ग्रुप यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि लग्न गीत गाता गाता रेतीवाला नवरा पाहिजे, गाता गाता रसिकाच्या लग्नात गाता गाता राजाच्या हळदीला गाता गाता तुमचे आशीर्वाद घेता घेता हा जगदीश पाटील शेतकरी पुत्र तुम्ही शिर्डीच्या साईनाथाच्या दरबारी गेली अठरा वर्ष मी एकतीस डिसेंबरला कार्यक्रम करतो, तो निव्वळ तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे. माझा आदिवासी समाज तर आहे, माझा समाज आहे आणि तुम्ही सर्वजण आहात, म्हणूनच आम्ही दादूसभाई सुद्धा या कार्यक्रमाला मी आणले, कारण तुमचा आनंद हीच खरी आमची संपत्ती आहे. आणि तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं जेव्हा भेटतात आणि एवढी अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळते तेव्हा आई बाबांनी शिकवलेला एक एक गुण आपल्याला आपलासा वाटतो. आणि शिर्डीला मी जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा या पालघर जिल्ह्यातील एक डान्सर नेहमी असतो. त्या डान्सरनी त्या स्टेजवर यायचं आहे. त्या डान्सरचं नाव आहे वाजा गडक. वाजा गडक यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कुठे आता बसलेले ना, वाजा गडक भाऊंसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. शिर्डीच्या जिल्ह्यातील युट्यूब आणि गाण्यांना जितकं म्हणजे व्ह्यूज भेटतात ते बॉलिवूडच्या कुठल्या स्टारला भेटत नाही, म्हणून पालघरवासियांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतोय. आणि मी आदिवासी गीतं पहिल्यापासून करत आलोय. मला रसिकाच्या लग्नात सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, आदिवासी आम्ही जंगलचं राजा वनवासी. तसेच राजाच्या हळदीला ऐकलं असेल, दानूला गेला तो वरसर झाला, मुंबईला गेला तो पोलीस झाला, आदिवासी बंधू माझा हुशार झाला. आणि त्याच्यानंतर या पालघर जिल्ह्यातील पहिलं लिहिलेलं गाणं सुधाकर खरपडे यांनी, माझा संसार हा सुखाचा तर आहे पण बायको घडी घडी माहेराला जाय. त्याच्यानंतर अनेक गाणी आली आणि अनेक कलाकार घडले, त्याचं श्रेय तुम्हा सर्व पालघरवासियांना जातं. आणि असेच कलाकार गावोगावात घडत जावो हीच आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो आणि शिर्डीच्या साई चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. साई बालाजी जय. सांग किती कारण सांगू अनंत,
सांग किती कारण सांगू अनंत,
जातीन जीव किती जाणू मी आता,
आज कासा फेस्टिवलचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी कालच्या पेक्षा जास्त गर्दी दिसते आणि आज पूर्ण ठिकाणी हे सर्व कासा फेस्टिवल समिती आयोजक हे सर्व आहेत. या सर्वांनी हे आयोजन असं केलं म्हणून एवढा मोठा कासा फेस्टिवल सध्या सुरू आहे आणि एक यात्रेचं स्वरूप या कासा फेस्टिवलला झालंय. सो या आयोजकांमुळे हे शक्य झालं आणि पहिला वर्ष आहे तरी सुद्धा एवढा चांगला लोकांचा प्रतिसाद भेटतोय. सो पुढेही असंच आयोजन तुमचं असू द्या, जेणेकरून या सर्वांना आपल्या भागातील लोकांना या फेस्टिवलचा आनंद घेता येईल. निश्चितच निश्चितच राहील. तुम्ही काल बघितलं, काल थोडीशी गर्दी होती. काल आपले पालघर जिल्ह्यातील अनेक असे यूट्यूब कलाकार आलेले होते. मात्र आज आपण दुसऱ्या दिवशी आलेले आहोत आणि दुसऱ्या दिवशीही तशीच गर्दी, त्यापेक्षाही जास्त गर्दी या फेस्टिवलला झालेली आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघत असाल तर हजारो असे नागरिक या फेस्टिवलचा आनंद घेत आहेत. समोर आहे भला मोठा पाळणा, त्याचबरोबर माझ्या मागे दिसत असेल इकडे सुद्धा एक पाळणा आहे. सो खूप मोठा मनोरंजनाचा पूर्ण माहोल, यात्रेचा माहोल या फेस्टिवलला झालेला आहे. असा हा फेस्टिवलचा आजचा हा दुसरा दिवस आणि सर्वजण या फेस्टिवलचा आनंद घेताना तुम्ही पाहू शकता. आज सुद्धा तशीच गर्दी आहे. सो चला मग आजचा हा छोटासा व्हिडिओ. आज या कासा फेस्टिवलमध्ये जगदीश दादा पाटील आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुंदर सुंदर गाणी येथील सर्व नागरिकांना पाहावयास ऐकायला मिळत आहे. पाटीलांचं हे सुंदर गाणं या सर्व प्रेक्षकांना ऐकायला मिळत आहे आणि समोर जगदीश दादा पाटील हे गाणं गाताना तुम्ही ऐकू शकता.
चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 नाचाया जाऊया.
चला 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 आज नाचाया जाऊया.
तर्प्याच्या सुरावर धुमशाच्या बोलावर, तर्प्याच्या सुरावर धुमशाच्या बोलावर रंगोली जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया.
चला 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 नाचाया जाऊया.
वाद्याकडे हो, जरा तुमचा डान्स दाखवा ना.
चला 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 आज नाचाया जाऊया.
हिरवा देवाला नमन करूया,
हिरवा देवाला नमन करूया.
धरती मातेच्या पायाने पडूया,
धरती मातेच्या पाया पडूया.
महालक्ष्मी आईला वंदन करूया,
महालक्ष्मी आईला वंदन करूया.
वाघोबा देवाचे पायाने पडूया,
वाघोबा देवाचे पाया पडूया.
जीवन आपलं पाखरावानी, जीवन आपलं पाखरावानी, त्याच दुनियेत रंगोली जाऊया. हे चला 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 आज काशाला जाऊया.
चला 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 आज काशाला जाऊया.
चला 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 आज काशाला जाऊया.
चला चला.
सुंदर अशी जगदीश पाटील यांचं गाणं या ठिकाणी सादर झालेलं आहे. चला चला तारप्याच्या तालावर नाचायला जाऊया. आणि ही सर्व पब्लिक या ठिकाणी जगदीश दादांच्या गाण्याचा आनंद घेताना आणि गाण्यावर आपला नृत्य दाखवताना आपल्याला दिसत आहे.
हे चला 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 आज काशाला जाऊया. चला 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 आज काशाला जाऊया.
काशाला जाऊया.
तो असा हा कासा फेस्टिवलचा दुसरा.
हिरवा देवाला नमन करूया, हिरवा देवाला नमन करूया, महालक्ष्मी आईच्या पायाने पडूया, महालक्ष्मी आईला वंदन करूया. पाखरावानी जीवन आपलं पाखरावानी, त्याच दुनियेत रंगोली जाऊया. नम चला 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 आज काशाला जाऊया.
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 मी तुझा सावरीचा काटा न तू माझी सागाची चाल, मी तुझा सावरीचा काटा तू माझी जागाची चाल. हे लहानपणी करत तोंड लाल लाल, तूच माझा जुना माल. हे लहानपणी करायचो तोंड लाल लाल, तूच माझा जुना माल.
हे लहानपणी करायचो तोंड लाल लाल, तूच माझा जुना माल. हे लहानपणी करायचो तोंड लाल लाल, तूच माझा जुना माल.
असा होता हा दुसऱ्या दिवशीचा कासा फेस्टिवलचा पूर्ण कार्यक्रम. आणि तुम्ही बघितलं, आता उद्याची नऊ तारीख आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे. सो असा हा पूर्ण माहोल या कासा फेस्टिवलचा तीन दिवसांचा आहे. आणि तुम्ही अजूनही आले नसाल तर तुम्ही उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या येऊ शकता आणि हा कासा फेस्टिवलचा आनंद घेऊ शकता, विविध गोष्टी बघू शकता. आणि हे आपले सर्व मित्रमंडळी आता जाता जाता भेटलेले आहेत. सो चला आजचा व्हिडिओ इथंच संपूया, भेटूया पुन्हा लवकरच. तोपर्यंत सर्वांना टाटा.